Hi friend, good morning. आज आहे माझा न्यू ब्लॉग. मी बनवणार आहे वांग्याची भाजी. तसं आज थोडंसं मला फ्रेश वाटत नाही आहे, पण आता घरची कामं म्हटलं तर ती करावीच लागतात. आज मी ठरवले आहे काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी बनवणं. तुम्हाला कोणत्या प्रकारे वांग्याची भाजी आवडते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो. स्त्रीला कितीही बरं नसलं तरी तिला रोजची कामं ही करावीच लागतात. त्यासाठी मी आता माझं पटपट पटपट आवरून घेते आणि जॉबची तयारीसाठी करा पण करायची मला. तर मी असे वांगे उभे वांगे चिरून घेतले पटकन आणि एका बाजूला मी कुकर गरम होण्यासाठी ठेवलं आहे. रात्रीच मी वांग्याच्या भाजीसाठी छान असा काळा मसाला बनवून घेतलेला होता. आधी मी वांगे बनवताना आहे ना वांग्यांना आहे ना मस्त तेलामध्ये फ्राय करून घेते, त्याच्यावर थोडंसं मीठ टाकते, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा भाजी नंतर खातो तेव्हा ती आपल्याला खारी लागत नाही. तेवढ्यामध्ये क किचनमध्ये कृष्णाची एंट्री झालेली आणि तो थंब दाखवतोय. लाईक करा, सबस्क्राईब करा प्लीज, आम्हाला सपोर्ट करा. आमचा हा पहिलाच प्रयत्न आहे. ओके फ्रेंड. आणि मग तो त्याचं काम करून निघून गेला. मी माझी भाजी पूर्ण केली आणि अजून मला बरंच काही बनवायचं आहे. अजून मला हुसळची भाजी, पोळ्या बनवून मग पुढे तयारी करायची आहे. त्याच्यासाठी मी सगळं पटपट पटपट करण्याचा प्रयत्न करते आहे. उद्या आमच्या स्कूलमध्ये संक्रांतीचं सेलिब्रेशन पण आहे, तर मला त्याची पण एक तयारी करायची. त्याच्यासाठी मी नवीन साडी आणि काही ज्वेलरी तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये दिसेलच तुम्हाला विचारलेली. मी अशा प्रकारे मग पुढचं प पुढची करायला लागले आहे. आता मला अजून हुसळ बनवायची. ती हुसळ मी हिरवी मिरची आणि हिरवी मिरचीमध्ये बनवणार आहे. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशा प्रकारे मटकी केलेली आवडते. हा बघा मी बनवलेला मसाला हा रात्रीच मी बनवून ठेवला होता. रात्री जर काही का कामं करून ठेवली, जशी भाज्या निवडून ठेवणे, भाजी कापून ठेवणे किंवा मसाला करून ठेवणे, तर आपल्याला सकाळी जर आपण जॉबवर जात असू किंवा घरी जरी असलो तरी आपल्याला पटपट काही गोष्टी करता येतात आणि तेवढाच आपला वेळ वाचतो. तर मी अशी वांग्याची भाजी आता करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये काही घरचे मसाले टाकते ज्याने ती चविष्ट लागते. आमच्या इथे रोज एक तरी काळ्या मसाल्याची भाजी लागतेच. तुमच्या इथे लागते का कमेंटमध्ये नक्की सांगा फ्रेंड्स. आणि मसाला क कशा प्रकारे त तयार करता तुम्ही तेही मला नक्की सांगा. मी बहुतेक करून भाजींमध्ये अंबारी कांदा लसूण मसाला टाकत असते, त्याच्याने आमच्या घरातल्यांना भाजी आवडते ती. आता मी बनवते आहे हुसळ. हुसळीसाठी मी एकदम सिंपल, आमच्या आहो यांना एकदम सिंपल हुसळ लागत असते, त्याच्यामुळे सकाळी नाश्त्याला ते मसाल्याची भाजी वगैरे खात नाही सकाळी. तर हिरवी मिरची आणि कांदा असं टाकून मी ती हुसळची भाजी बनवत असते. तुम्ही बघाच, एका बाजूला कुकरमध्ये शिट्ट्या होत आहेत.
अजून मला पोळ्या करून अजून मला बरीच कामं आहेत. नंतर स्कूलमध्ये जाऊन छोटी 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 पिल्ले आहेत. एखाद्या दिवशी ब्लॉग्समध्ये मी तुम्हाला तेही दाखवेल. जवळपास तीस पस्तीस छोटी छोटी अशी बाळं आहेत, त्यांच्यामध्ये मला फ्रेश वाटतं गेलं की. घर आणि जॉब दोघी सांभाळून स्त्रीला करणं हे खूप महत्त्वाचं आहे आजच्या जनरेशनमध्ये. नुसतं घरात बसून ह्या जनरेशनमध्ये तर चालणार नाही आणि स्वतःच्या मेंटली हेल्थसाठी तर ते बिलकुल पण चांगलं नाही आहे. ज्या कोणत्या माझ्या मैत्रिणी असतील की ज्यांना असं वाटत असेल की आपण शिकलेलो आहे व आपल्याला काहीतरी करायचं आहे, तर त्यांनी ना मला आपल्या कमेंटमध्ये जॉब असं टाईप करून पाठवा. मी नक्कीच त्यांना काहीतरी नवीन आयडिया देईल की त्यांनी घरातून बाहेर कसं पडायचं आणि कसं नवीन गोष्टी शिकायच्या, करायच्या आणि आपले स्वतःचे थोडेफार पैसे असलेले कधीही चांगले. अशा प्रकारे मी उसळ पटपट करून घेतलेली आहे फ्रेंड्स. ही उसळ आहे ना खूप अशी फास्ट करायची नसते, तिला बारीक गॅसवर थोडा जास्त वेळ शिजू द्यायची आणि वरतून थोडी कोथिंबीर टाकायची, अतिशय उत्कृष्ट लागते. मी उसळ झाल्यानंतर मी आता करायला घेतली आहे पोळ्या. मी आता पटपट चपात्या करून घेते. एका बाजूला मी कृष्णासाठी थोडासा दूध गरम करून त्याला देते देते आहे. ही बघा वांग्याची भाजी बनवून एकदम तयार झाली आहे. आता करत आहे मी पोळ्या. फास्ट अशा पोळ्या उसळ करून मी रेडी केली आहे. एका बाजूला पोळ्या होत आहेत, एका बाजूला अशा प्रकारे मी माझे सगळं काम आजचं फिनिश केलेलं आहे. आणि आता मी चालते आता पुढच्या जर्नीसाठी. आता मला जायचं आहे जॉबवर. जॉब केल्याने मला बऱ्यापैकी फ्रेश वाटतं फ्रेंड. त्यासाठी मी बाटली भरून घेते. आज माझा आहे सोमवारचा उपवास, तर उपवासाचं तर मी काही केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे आज मी पाणी घेऊन जाते. वाटेमध्ये स्वीटच्या दुकानातून मी थोडे राजगिऱ्याचे लाडू वगैरे घेऊन घेईल. हे बघा फ्रेंड, मी आत्ता आली आहे शाळेमध्ये. शाळेमध्ये सव्वीस जानेवारीसाठी प्रॅक्टिस चालू आहे गॅदरिंगची. मुले ती प्रॅक्टिस करतायत. सव्वीस जानेवारीचा पण ब्लॉग मी टाकेल तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेल. घरी परत येताना रस्त्यामध्ये महादेवाचं मंदिर आहे आणि तिथे जाणं म्हणजे माझ्या दिवसाची सर्वात चांगली गोष्ट आहे आणि ती मला खूप आवडते. तिकडून येऊन आता मी घरच्या ड्युटीसाठी पुन्हा तयार झाली आहे. आता चला, आता तिकडून आल्यानंतर मी बघते तर घरामध्ये खूप सारा पसारा आहे. आता तो भांडे, इकडचे भांडे हे सर्व मी आवरून घेते पटपट.
हे बघा, बायक कधी कधी असं वाटतं ना, बायकांच्या जीवनामध्ये दोनच कामे महत्त्वाची झाली आहेत आणि आयु बायकांचं आयुष्यच ते झालं आहे. स्वयंपाक करा, भांडे घासा, स्वयंपाक करा, भांडे घासा. एक तर बाईकला स्वयंपाक करायचा असतो, नाही तर भांडे घासायचे असतात. दोघातली एक कामं तिच्या आयुष्याला नेहमी करायचीच करायची असतात. इथे मी तुम्हाला तेच विचारते की उद्या मी संक्रांतीसाठी कोणत्या प्रकारची साडी घालू. हा आज ना माझ्या डोक्यामध्ये फिरणारा एक मोठा प्रश्न तयार झालेला आहे की मी उद्या काय घालू आणि कशी रेडी होऊ. खूप हेवी घातलं तर मुलांना सांभाळता येत नाही, कारण शाळेमध्ये खूप सारी मुलं असतात. आता घरी येऊन जी हो उरलेली भांडी होती ती मी फास्टपणे घासून घेतलेली आहे. सगळी भांडी घासून टाकते, कारण अजून पुढची बी बरेच काम आहे. मला साडी शोधायची आहे, कोणती साडी घालू घालू ही घा साडी निवडायची मला, की त्यासाठी मी फास्ट फास्टमध्ये कामं सगळी करून घेते. मला असं वाटतं ना फ्रेंड्स, तुम्ही काही करा पण घराच्या बाहेर पडा. त्याच्याने काय होतं, आपल्याला स्वतःसाठी थोडासा वेळ मिळतो. चार मैत्रिणीमध्ये गेलं की फ्रेश वाटतं. तेच तेच घरातलं वातावरण ना बाईला थोडंसं मानसिकरित्या ना कमजोर करतं. कारण कसं आहे, सर्व लोक घरातून बाहेर जातात आणि हे घर दुसऱ्यांचं असल्यासारखी भावना होते. त्याच्यापेक्षा आहे ना तुम्ही घरातून थोडंसं बाहेर पडा, चार मैत्रिणी करा, कोणताही जॉब करा, पण नक्की काही ना काही करा. आयुष्यामध्ये काहीतरी छंद जोपासला पाहिजे. उगाच रोजच उगाचची धुनी भांडी करण्यामध्ये काही नसतं. त्याच्यामुळे स्वतःची घरचे जे कामं तर आहेच, पण आपल्याला आपल्या स्वतःसाठी काहीतरी करण्याची आपण जिद्द बाळगली पाहिजे प्रत्येकाने, की चाललं आहे म्हणून चाललं असं नको. आता मी धुणं घेऊन वरती जाते, मशीनमधून धुणं काढलेलं आहे आणि आता कपडे सुकत टाकते मी. वरती येऊन पण मला थोडंफार आवरावं लागतं, झाडू वगैरे मारून घ्यावं लागतो, कारण सकाळी मी घाईघाईमध्ये गेलेले असते, तर सकाळी मला बिलकुल वेळ नसतो. पण ह्या टायमाला मी नक्कीच ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. ही कालची टाकलेली कपडे आहेत. कृष्णाला सुट्टी येतो तो आज दिवसभर पूर्ण दंगा करतो, इकडच्या तिकडे तिकडच्या इकडे. त्याला खूप खेळायला पाहिजे असतं रोज. अशा प्रकारे धुण्यामध्ये आलेलं माझं ब्रेसलेट, त्याची गेली आहे पॉलिश, कारण मी काल घाईघाईमध्ये कपडे धुवायला टाकले मशीनमध्ये, त्याच्यामुळे ते बघ बघितलेच नाही. अशा प्रकारे मी सगळ्या क कपड्यांच्या घड्या घालून घेतल्यात, कारण जर ते आतमध्ये नेऊन ठेवले तर त्याचा पसारा होतो आणि ते घडी घालायचे राहूनच जातं. त्याच्यामुळे मी पटकन तिथल्या तिथे आधी घड्या घालून घेते, मग नंतरचे कपडे सुकायला टाकते, जेणेकरून मी आतमध्ये नेऊन फक्त कपडे ठेवून देते. अशा प्रकारे मी सगळे वन बाय वन सगळे कपडे सुकायला टाकून दिलेले आहेत फ्रेंड्स. मला नक्की सांगा तुम्ही तुमच्या दिवसभरामध्ये तुम्ही काय काय करतात. आपण लाईव्ह सेक्शनमध्ये नक्कीच गप्पा मारू फ्रेंड्स.
जेवढ्या कोणी माझ्या न बहिणी आहेत की ज्यांना खूप लोनली फील होतं, त्यांनी मला जॉब असं याच्यामध्ये सांगा, मी त्यांना नक्कीच काहीतरी चांगलं सजेस्ट करेल की जेणेकरून म्हणजे प्रत्येकीला असं वाटत असतं की आपण काहीतरी करावं, पण नेमका मार्ग सापडत नाही. आणि तो आपली एखादी बहीण असली ना तर ती नक्की सांगते. तर मी तुमची एक बहीण आहे या नात्याने तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये जॉब असं सांगा, मी तुम्हाला नक्कीच त्यातून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करेल. तर हे बघा फ्रेंड्स, या दोन साड्या यातली मी कोणती घालू मला तर काही सुचत नाही आहे. आता बघूया उद्या मी फायनली काय घालते ते. चला, तुम्हाला माझा ब्लॉग्स आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद फ्रेंड्स. असा होता आजचा माझा दिवस. आता भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. आपण आहे असं नका समजू की आपण आहे म्हणून हे सगळे टेन्शन आहेत, असं आहे तसं आहे. तुम्ही तुमची तुमची हेल्थ जपा, तुमची मेंटॅलिटी जपा. आपण असलो काय आणि नसलो काय कोणाला काही फरक पडत नाही. फक्त आपल्या बाळांकडे बघून आणि स्वतःच्या आईवडिलांकडे बघून छान राहा, मस्त राहा. कसल्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. एक सांगायचंच झालं तर प्रत्येक बाईने ना स्वतःसाठी थोडंफार जगलं पाहिजे. आणि ह्या प्रपंचातल्या ह्या गोष्टी सर्व ह्या नेहमी चालूच असतात, पण आहे ना स्त्रीने ना स्वतःसाठी वेळ, स्वतःचा आनंद कशात आहे हे बघणं खूप गरजेचं झालं आहे आजकाल. तर आज माझा ब्लॉग्स इथे संप.